ही वस्तू आणली की आपण लगेच ती फ्रीजमध्ये ठेवतो. तर आपण योग्य आपल्याला माहितीच आहे की कोणतीही वस्तू थंड करणे किंवा कोणतेही अन्नपदार्थ जास्तीत जास्त काळ टिकवून ठेवणे यासाठी आपण फ्रीज वापरत असतो. आपण बघणार आहोत योग्य पद्धतीने आपण फ्रीज कसं वापरावे, त्या फ्रीजचा कसा फायदा घेता येईल ते आपण व्हिडिओमध्ये बघूयात. स्वयंपाकघरातील अवघड कामे सोपी करण्यासाठी फ्रीजचा वापर केला जातो. बहुतांश महिलांना माहिती नाही ती कामे कोणती याविषयी माहिती. काही जण फ्रीजमध्ये बटाटे ठेवून देतात तर काही जण कोणत्याही वस्तू फ्रीजमध्ये टाकतात, वरती दिसू नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवतात. त्याचा आपण योग्य वापर केला पाहिजे. आपण त्याचा वापर बघूया. कांदा मधोमध चिरून घ्या, त्याचे बाहेरचे आवरण काढून टाका आणि तो 15 ते 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवावा. यानंतर बाहेर काढून तो कापा, डोळ्यातून अजिबात पाणी येणार नाही. आपण कोणत्याही भाज्यांची पराठे बनवतो तेव्हा ते खूप चिपचिप झालेले असतात. लाटण्याला चिटकत असेल तर ते सारण आणि पोळपाट लाटणे काही मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या. सारण पोळपाट लाटण्याला चिकटणार नाही आणि छान पराठे लाटता देखील येतील. बऱ्याचदा काय होतं, भांड्यांभांड्यामध्ये आपण ठेवून देतो आणि ते निघतच नाही, तेव्हा आपण वाटीत वाटी किंवा पातेल्यात पातेलं अडकून बसले असेल तर अशी भांडी काही वेळ फ्रीजमध्ये ठेवावी. ती ठेवल्यानंतर तो थोड्या वेळाने काढून घ्यायची, चटकन ते एकमेकांपासून वेगळी होतात. नारळ किसणं खूप झंझटच असते, म्हणून नारळ खोवायचं असेल किंवा चिरायचं असेल तर ते त्यापूर्वी काही मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा, सरळ सरळ चिरून होईल. आणि नारळाचा किस हा डब्यात ठेवावा, बरेच दिवस टिकतो. बऱ्याचदा महिला काय करतात की मिरच्या तशाच ठेवून देतात, तर काय करायचं, मिरच्यांची देठ काढून ती एका प्लास्टिकच्या पिशवीत घालून फ्रीजमध्ये ठेवा. हिरव्या मिरच्या बरेच दिवस फ्रेश राहतील. असे बरेचसे उपाय आपल्याला करता येतात आणि फ्रीजचा वापर करून आपल्याला काही वस्तू सेव्ह करता येतात. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, मनुके, किशमिश म्हणजेच काय तर ड्रायफ्रूट्स फ्रीजमध्ये ठेवायला हवेत. हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्यास व्यवस्थित राहतात. ड्रायफ्रूट्स फ्रीजमध्ये कितीही दिवस राहू शकतात, बाहेर ठेवल्यास ते लवकर खराब होतात आणि त्यांचा वास देखील यायला लागतो. तर अशा पद्धतीने आपण फ्रीजचा उपयोग करून घेऊ शकतो. फ्रीज हे महिन्यातनं 2 वेळेस क्लीन करून घ्यायला हवे, कारण त्यातल्या वस्तू तिथेच राहून जातात आणि ते खराब होतात, त्याच्यामध्ये फ्रीजचा वास यायला लागतो. मला व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.